जर आपण बघितलं तर किती क्वालिटीचं झालेलं आहे बघा की हा रोड आहे, हा रोड आहे. आता आपण आहोत सांगलीच्या तात्यासाहेब मळ्याकडे जाणाऱ्या रोडवरती. आजचा हा प्रकार मी धक्कादायक दाखवतो. तर ह्या माझ्या उजव्या साईडला दिसतो तात्यासाहेब मळ्याकडे जाणारा रोड आणि माझ्या डाव्या साईडला दिसतो मीरा हाऊसिंग सोसायटीमधून मदन भाऊंच्या पुतळ्याकडे जाणारा रोड. या रोडवरती दोनच दिवसामध्ये अचानक हा जवळजवळ एक पन्नास ते साठ मीटरचा रोड केलेला दिसतोय. आता या पन्नास ते साठ मीटरचा रोड जर आपण बघितलं तर किती क्वालिटीचा झालेला आहे बघा की हा रोड आहे, हा रोड आहे, ही खडी याला कुठल्याही प्रकारचे डांबर नाही, काळ्या काळ्या ऑइलमध्ये मिक्स करून आणले. मी एकाच ठिकाणाचं दाखवत नाही, मी थोडं या ठिकाणचं पण दाखवतो, म्हणजे असं व्हायला नको तर कुठल्याच ठिकाणचं किरकोळ ठिकाणचं दाखवलं. हे बघा, तर हे या पद्धतीनं कुठेही जा, म्हणजे जसा हॉटमॅक्स करतो तसा. हे बघा, हे काय आहे, ही खडी कसली आहे, हे काही समजून येत नाहीये. तर मी सांगतो, याबाबत मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडे चौकशी केली असता त्यांनी मला असं सांगितलं की हा रोड महानगरपालिकेने केलेलाच नाही. आता महानगरपालिकेनं रोड केलेलाच नाही, इथले जेई त्यांनी पण सांगितलं की मी जाग्यावर जाऊन पाहणी केली पण हा रोड काय आमच्या महापालिकेने केलेला नाही. मग ह्या हा रोड जर आपल्या महापालिकेने केलेला नाही तर मग कोणती महापालिका अगर ग्रामपंचायत का नगरपालिका या ठिकाणी आली, तो एक शोध घेणं गरजेचं आहे. मी सांगतो, हा रोड केला म्हणजे काल रात्री माझे मित्र या रोडवरती आले होते आणि ते घसरून पडलेले आहेत. कारण ही खडी हे कुणालाच गरज नाहीये, ही कशासाठी टाकली, एवढी लाईन लेवल धरून टाकली म्हणजे ह्याच्या मागचा काहीतरी उद्देश असल्याशिवाय नाही. महानगरपालिकेनं ही खडी आता उचलावी लागेल. ही खडी नाही उचलली तर होणाऱ्या अपघाताला त्यांना जबाबदार धरलं जाईल. त्यापेक्षा महापालिकेनं सांगली पोलिसांमध्ये तक्रार दाखल करावी की ही पद्धत चुकीची पद्धत कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनं अगर ठेकेदारांनी वापरली त्याचा शोधून काढणं गरजेचं आहे. असे प्रकार व्हायला नाही पाहिजेत. समजा माझे मित्र पडले आणि त्याला जा-, जास्त मोठी दुखापत झाली असती तर त्याला कोण जबाबदार होतं? त्यामुळं हे जे प्रकार चाललेले आहेत हे प्रकार बंद व्हायला पाहिजेत आणि ही खडी महानगरपालिकेनं एक ते दोन दिवसामध्ये उचलून एका बाजूला डंप करावी अशी मी त्यांना विनंती करतोय. न केल्यास माझी काय हरकत नाही, पण अपघात झाल्यानंतर त्याचा गुन्हा मात्र महानगरपालिकेवर घातला जाईल आणि महापालिकेला ते मान्य आहे असं मी समजेन.